मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. ShetiMatiच्या या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 27 तारखेला नांदेडमध्ये एक ऑनर किलिंगची घटना घडली. एव्हाना या घटनेची सर्व चर्चा तुम्ही माध्यमांवर पाहिलीच असेल. ही घटना काही महाराष्ट्रासाठी नवीन किंवा पहिली घटना नाही. अशा घटना ह्या सातत्यानं घडत असतात. लैंगिक अत्याचाराच्या घटना ज्या आहेत, तर महाराष्ट्रामध्ये दर मिनिटाला त्याची एक बातमी येते आहे. आणि ह्या गोष्टीसाठी एक सरकार आमचं असेल, गृह खातं असेल, हे पूर्णपणे अपयशी ठरत आहे. आणि समाज म्हणून आपल्यावरही काही जबाबदाऱ्या येऊन पडतात, या गोष्टींचा सुद्धा आपल्याला विसर पडत आहे. याच गोष्टीची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आणि मग तुम्हाला याबद्दल काय वाटते, त्याबद्दलच्या फीडबॅक तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये दिल्या पाहिजे. अर्थातच मी गजानन खंदारे, ShetiMatiच्या या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नांदेडमध्ये जी काही घटना घडलेली आहे, तर ती एक प्रेम संबंधातून घटना घडल्याचं माध्यमातून ती चर्चा समोर आलेली आहे. आणि ज्या तरुणीच्या प्रियकराचा जो खून झाला, तर तिनं त्याच्या मृतदेहासोबत लग्न केलं आणि त्याच्यामुळं मग समाज मन पूर्णपणे स्तब्ध झालं आणि काही काळासाठी, वेळासाठी, क्षणासाठी महाराष्ट्र पूर्णपणे स्तब्ध झाला. आणि मग पुन्हा दुसरी कुठली तरी घटना उजागर होते आणि आपण त्या जुन्या घटनेला विसरून जातो. मात्र ह्या घटना चर्चेत येतात, पुन्हा त्या विस्मरणात जातात आणि मात्र यावर उपाययोजना शोधण्याऐवजी आपण चर्चेपलीकडे किंवा त्या घटनेच्या त्या तेवढ्या क्षणापुरत्या गांभीर्यापलीकडे आपण काही करत नाही. एक मेडिकलमध्ये एक कोट आहे छोटासा की "Prevention is better than cure." म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की आजारी पडल्यावर उपचार करण्यापेक्षा आजारी पडणार नाही याची काळजी घेणं हे कधीही सर्वोत्तम असतं. आणि मग अशा ज्यावेळेस घटना घडतात, तर एक तर आपण समाज जीवनामध्ये जगत असताना मग आपली ग्रामीण संस्कृती असो की शहराची संस्कृती असो, आपण एका साखळीच्या रूपाने, मग ती साखळी नात्यागोत्याची असेल, विचाराची असेल, परस्पर संवादाची असेल, सहवासाची असेल, मित्रत्वाच्या नात्याची असेल, मग या साखळीतून आपण कुठेतरी एकमेकांसोबत बांधलेलो असतो. आणि मग गावखेड्यामध्ये राहत असताना वरतल्या अटळात जर एखादी भाजी शिजत असेल, तर कुणाच्या चुलीवर काय फोडणी दिली हे खालतल्या अटळातला सुद्धा माहीत पडतं. आणि मग अशा गोष्टींच्या चर्चा लवकर होतात. एखाद्या गावखेड्यामध्ये किंवा शहरामध्ये की एखादं म्हणजे स्वतःच्या कामाला न्याय देणारं एक चांगलं सुखी कुटुंब असेल की गरजेपुरतं कमावतं आणि गरजेपुरतं खातं आणि एक प्रतिष्ठा सांभाळून एक कुटुंब असेल आणि अचानक अशा कुटुंबामध्ये जर एखादी घटना घडत असेल की त्या कुटुंबातली अचानक मुलगा किंवा मुलगी पळून जात असेल, तर त्या कुटुंबातील मुलगी जर पळून जात असेल, तर ते कुटुंब एक जन्मभरासाठी एक दुःखाचं वलय घेऊन जगत असतं. म्हणजे त्या जगण्याचे सगळे संदर्भच त्या कुटुंबाचे हरवलेले असतात. ह्या घटना सामाजिक जीवनामध्ये घडत असतात, कारण आपण सामाजिक जीवनामध्ये जगत असताना, वागत असताना एक सामाजिक सभ्यतेचं वलय आपल्या भोवती गुंडाळलेलं असतं, दुसरीकडे सामाजिक प्रतिष्ठेचं वलय आपल्या भोवती गुंडाळलेलं असतं. आणि परिवर्तनवादी विचारी संघटनांच्या माध्यमातून आपण जरी जाती अंताची लढाई लढत असलो तरी जाती अंताची लढाई अजूनही ती संपुष्टात आलेली नाही. मग अशा स्थितीमध्ये एक समाज म्हणून, मग समाज कुठलाही असो, की समाज म्हणून आपलं काहीतरी उत्तरदायित्व बनतं, सरकार म्हणून सरकारचं सुद्धा उत्तरदायित्व बनतं. आणि मग जर एखादी घटना ही गावखेड्यामध्ये घडत असेल तर ते कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही. नांदेडमध्ये जी घटना घडली तशीच घटना वर्षभरापूर्वी औरंगाबाद येथे घडली, ज्याला आपण छत्रपती संभाजीनगर म्हणतो. तर तिथे ती घटना घडल्याच्या नंतर मग बरेच चॅनलवाले समोर आले, त्यांनी त्या मुलीच्या बाईट्स घेतल्या. मग त्या मुलगीनं, जी मुलगी 20 वर्षापर्यंत, 22 वर्षापर्यंत आई वडिलांच्या अंगा खांद्यावर खेळते, जीवापाड तिला जपलेलं असतं आणि अचानक मग ते आई वडील त्या आपल्याच मुलीच्या प्रियकराचे शत्रू बनतात आणि मग शत्रू बनल्याच्या नंतर ती कुठेतरी ऑनर किलिंगची घटना घडते, त्याचा खून होतो किंवा त्याचा फडशा पाडला जातो आणि मग समाज म्हणून किंवा कुटुंब म्हणून आपण त्या प्रियकराला, तो वेगळ्या जातीतला असल्यामुळे आपण त्याला स्वीकारत नाही, ही वास्तविकता आहे. नांदेडमधली ही घटना तशीच आहे. मग ती जी मुलगी 20 वर्षापर्यंत जी आईच्या, वडिलाच्या, नातेवाईकाच्या प्रेमामध्ये वाढली, तर काल तिनं त्या अचानक मृतदेहाशी आपला विवाह केला, म्हणजे लग्न केलं. आणि लग्न केल्याच्या नंतर तिनं ज्या काही बाईट्स दिल्या तर तिचे जे काही आरोप केले, तर माझ्या भावाने, वडिलांनी माझ्या म्हणजे होणाऱ्या पतीला कसं मारलं याची अपभीती सांगितली आणि आपल्या जन्मदात्या आईवडिलांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी केली. औरंगाबादच्या घटनेमध्ये सुद्धा त्याच घटनेची पुनरावृत्ती झाली की त्या मुलीनं आपल्या जन्मदात्या आईवडिलाला, भावाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. मग ही या ज्यावेळेस आपण या कठोर निर्णयापर्यंत, म्हणजे एक अचानकपणे एखाद्या मुलीची मानसिकता बदलते की ज्या आई वडिलांनी तिला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं आणि अचानक त्यांच्याबद्दल ती मानसिकता बदलते, ती त्याला शत्रू वाटायला लागतात आणि शत्रू वाटत असताना त्यांना फाशी झाली पाहिजे अशी मागणी ज्यावेळेस एखादी मुलगी करते तर त्यावेळेस नक्कीच या गोष्टीचा समाज मनाने, सरकारने विचार करणं गरजेचं आहे की हा कदाचित त्या मुलीनं त्या मृतदेहाशी लग्न लावलं किंवा त्या औरंगाबादच्या मुलीनं आई वडिलांना फाशी झाली पाहिजे ही मागणी केली, तर त्यावेळेस कदाचित त्या तेवढ्या क्षणापुरता, तेवढ्या काळापुरता तो त्या भावनेचा अतिरेक असू शकतो, आपण असं त्याला म्हणता येईल. परंतु त्याच्यानंतर हा भावनेचा अतिरेक ओसरल्याच्या नंतर त्या मुलीचं भविष्य काय असणार, त्या कुटुंबाचं भविष्य काय असणार की जे खुनाच्या आरोपामध्ये आता सध्या जेलमध्ये आहेत. औरंगाबादच्या घटनेमध्ये नगरची घटना असेल, पुण्याची घटना असेल, अशा महाराष्ट्रामध्ये कितीतरी घटना ऑनर किलिंगच्या घडलेल्या आहेत, ज्याला आपण ऑनर किलिंग असं नाव दिलेलं आहे. तर ह्या घटनांची पुनरावृत्ती सातत्यानं होते आहे आणि आपण अशा घटना थांबवू शकत नाही. मग याच्यासाठी सरकार म्हणून काय करू शकतं, सरकारचं उत्तरदायित्व काय आहे, समाज म्हणून तुम्ही आम्ही काय करू शकतो, या गोष्टींची जबाबदारी तुमच्या आमच्यावर येते, सरकारवर येते. तर हे करत असताना आम्हाला जे वाटते आम्ही तुमच्या पुढे निवेदित करणार आहोत. तुम्हाला जर याच्यापेक्षा काही वेगळं वाटत असेल तर ते कॉमेंट बॉक्समध्ये आपण कळवलं पाहिजे. औरंगाबादच्या घटनेनंतर, नगरच्या घटनेनंतर, पुण्याच्या घटनेनंतर सरकारनं तुम्हाला आठवत असेल की सेफ हाऊस नावाची एक योजना आणली आणि सरकारकडून एक प्रोत्साहन योजना राबवली जाते गेल्या अनेक वर्षापासून की आंतरजातीय विवाह प्रोत्साहन योजना, की ज्याच्यामध्ये जर कोणी आंतरजातीय विवाह करत असेल तर त्याच्यासाठी सरकारकडून म्हणजे सरकारकडून 15,000 रुपयाचं अनुदान दिलं जातं. म्हणजे ज्या सरकारचे मंत्री किंवा त्याचे नातेवाईक जेव्हा एखाद्या घोटाळ्याच्या चर्चेमध्ये येतात तर तो घोटाळा कितीतरी हजार कोटीचा असतो, कुणाचा 70,000 कोटीचा असतो, कुणाचा 21 कोटीचा असतो, कुणाचा 500 रुपयाचा असतो. हे सगळे घोटाळे हजारो कोटीमध्ये असतात. मात्र समाजाला ज्यावेळेस देणं लागतं तर त्यावेळेस सरकार या अशा विवाह योजनेसाठी फक्त 15,000 रुपयाचं अतिशय तुटपुंज अनुदान देतं. आता आम्ही एक प्रस्ताव मराठा लग्न अक्षदामध्ये काम करत असताना मागच्या वर्षभरापूर्वी त्या घटनेच्या नंतर एक व्हिडिओच्या माध्यमातून मांडला होता. मात्र तो आवाज कुठपर्यंत पोहोचला हे आम्हाला माहित नाही, सरकारपर्यंत पोहोचणं तर ते शक्य नाही. मग त्याच्यामध्ये सरकारनं जी काही सेफ हाऊसची संकल्पना आणली की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक सेफ गृह म्हणजे हाऊस उभारलं जाणार, जे त्या जिल्ह्याच्या एसपीच्या अध्यक्षतेखाली त्या हाऊसचं नियंत्रण असणार, त्या ठिकाणी एक सशस्त्र पोलीस हा पहाऱ्यासाठी असणार. आणि मग अशी मुली किंवा मुलं हे जर आंतरजातीय संबंधातील असतील, म्हणजे वेगवेगळ्या जातीची असतील, ती पळून जात असतील तर एक वर्षभरासाठी अल्प मोबदल्यामध्ये, म्हणजे पळून जाताना त्यांनी पैसे सोबत नेणं आवश्यक आहे असा सरकारचा भ्रम आहे की मग ती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी काहीतरी शुल्क देऊन त्या ठिकाणी ते वर्षभरासाठी त्या वास्तव्यात राहतील सेफ हाऊसमध्ये. मग आता सेफ हाऊसमध्ये राहून त्यांनी काम काय करायचं याच्याबद्दल काही सरकारचे काही असे निर्देश आमच्या तरी वाचण्यात आलेले नाहीत. आणि त्या ठिकाणी एक सशस्त्र पोलीस असेल. वर्षभरानंतर ज्यावेळेस ते शुल्क देऊन ते बाहेर पडतील तर त्यावेळेस त्यांचा खून होणार नाही किंवा त्यांना प्रताडित केलं जाणार नाही याची हमी कोण देणार, किंवा त्यांची तोपर्यंत वर्षभरामध्ये त्या मुलीच्या आईवडिलांची किंवा त्या मुलांच्या आईवडिलांची मानसिकता बदललेली असेल का, हे कशावरून सरकार ठरवलं, हे त्या सरकारचं सरकारला जाणे आणि त्यांच्या योजनांची जी काही आखणी करतात तर त्या आखणी करणाऱ्या त्या उच्च शिक्षित सचिवांनाच माहीत असलं पाहिजे.
किंवा त्यांचे जे काही कोणी कार्यकारी मंडळातले सदस्य असतील त्यांनीच ते ठरवलेलं असणार. असो, त्याबद्दल आमच्यासारख्या सामान्य माणसाला बोलण्याचा अधिकार पोहोचत नाही. बरं, आता याच्यामध्ये ह्या गोष्टी झाल्याच्या नंतर ह्या सेफ हाऊसमध्ये किती जोडपे सध्या वास्तव्याला आहेत, त्याची काय आउटपुट आहे हे त्या सरकारलाच ठाऊक, कारण ह्या घटना अशा घडत आहेत. दुसरीकडे आम्ही जो प्रस्ताव मांडला होता की सरकारला आता एकीकडे कुठल्याही गावखेड्यामध्ये जा, शहरामध्ये जा, सगळीकडे समस्या सारखी आहे की मुलांची लग्न जुळत नाहीत, जुळली तर टिकत नाहीत. आणि याच्यामध्ये एक पुन्हा नवीन मानसिकता तयार होत आहे की पुन्हा एक तर्क असं समोर येतो आहे की 40% मुला मुलींची लग्नच होणार नाही. म्हणजे परस्पर सहजीवनासाठी विवाह ही एक आवश्यक बाब आहे. दुसरीकडे आपली कुटुंब व्यवस्था जिवंत ठेवण्यासाठी विवाहाला संस्कार मानलं जातं, मग ते कुठलाही धर्म असो, कुठलीही जात असो. मग या संस्काराच्या हिशोबानं मुला मुलींचं योग्य वयात लग्न होणं हे अपेक्षित असतं, मात्र ते होताना दिसत नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये मुलं मुली शिक्षणाच्या नावाखाली परस्पर इंटरॅक्ट होत आहेत, चॅटिंग करत आहेत, काही सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत आणि मग याच्यातून नको ते प्रकार घडत आहेत. बरं, 13 ते 19 किंवा 13 ते 21 असा वयोगट असतो की ज्याला आपण टीनेज म्हणतो. ह्या वयामध्ये आपण जी काही मुलं मुली असतात आमची, तर ती वयात येत असताना एक कुठेतरी त्यांचं मन हे तरल ठरलेलं असतं. हे मानसिकदृष्ट्या त्यांना एकमेकांविषयी म्हणजे जे काही विजातीय आकर्षण म्हणू आपण त्याला, की स्त्री जातीचे जर असेल तर त्याला पुरुषाविषयी आकर्षण वाटायला लागतं आणि पुरुषाला स्त्रीविषयी आकर्षण वाटायला लागते आणि अशा स्थितीमध्ये मग ते एकमेकांकडे आकर्षित होतात. तर त्याच्यामध्ये कुठेतरी एक वासनापूर्तीचा भाग असतो, वैषयिक वासनापूर्तीचा भाग असतो. हे एक स्वाभाविक असतं, नैसर्गिक असतं. आणि मग अशा स्थितीमध्ये मग इंस्टाग्रामहून झालं प्रेम किंवा सोशल मीडियावरून झालं प्रेम किंवा दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. आता याला आपण प्रेम कुठल्या म्हणजे व्याख्येनुसार म्हणायचं हे त्या माध्यमांनाच ठाऊक. कारण प्रेमाची एक साधी सरळ सोपी व्याख्या आहे की वैषयिक वासनापूर्तीकरता स्वार्थी भावनेने दिला जाणारा लळा म्हणजे प्रेम नसतं. ते एक केवळ एक वासनापूर्तीकरता निर्माण झालेलं एक आकर्षण असतं, लैंगिक भावनेतून निर्माण झालेलं एक आकर्षण असतं. हे कुठल्याही मानसोपचार तज्ञाला जर विचारलं तर तो त्याची हीच व्याख्या सांगेल. प्रेम कुणाला म्हणायचं? आईचं वडिलावर म्हणजे आईचं मुलावर प्रेम असतं, भावाचं बहिणीवर असतं, दोन मित्राचं एकमेकावर प्रेम असतं, एखाद्या वयस्कर आजोबाचं नातवावर प्रेम असतं. ही एक प्रेमाची एक व्याप्ती खूप मोठी आहे. भक्ताचं ईश्वरावर असतं. आपण त्याला वेगवेगळे संदर्भ देऊ, परंतु याला जर आपण प्रेम असं म्हणत असू तर ते केवळ आणि केवळ एक लैंगिक आकर्षण असतं. मग सरकारनं याच्यासाठी काय केलं पाहिजे? तर सरकारनं अशांसाठी की आंतरजातीय वधूवर परिचय मेळावे, जसं आता सामूहिक विवाह सोहळे योजना विविध संस्थांच्या माध्यमातून, NGOच्या माध्यमातून सरकारनं काही वर्षांपूर्वी राबवल्या होत्या, तर त्या पद्धतीनं सरकारनं गाव पातळीवर किंवा सर्कल पातळीवर, तालुका पातळीवर दर 6 महिन्याला, दर 3 महिन्याला असे वधूवर परिचय मेळावे घेतले पाहिजे आंतरजातीय. त्याच्यानंतर त्याच्याही पलीकडे आंतरधर्मीय घेतले पाहिजे, त्याच्यानंतर स्वजातीय घेतले पाहिजे. म्हणजे 3 प्रकारातले वधूवर परिचय मेळावे घेतले पाहिजे. त्याच्यामध्ये 50-100 रुपये नोंदणी शुल्क ठेवलं पाहिजे. जसं आता लाडक्या बहिणीच्या माध्यमातून आधारला OTP येत नाही म्हणून आधार आणि मोबाईल लिंक करायसाठी सरकारनं 125 रुपयाच्या हिशोबाने हजारो कोटी रुपये कमावले, तो भाग वेगळा. परंतु तसं 50, 100, 200 रुपये शुल्क ठेवलं तरी हरकत नाही. आणि मग जर कोणी असं आंतरधर्मीय विवाह करत असेल, स्वतःचे त्यांचे त्या मुलामुलींचे पालक त्याला संमती देत असतील, तर अशा जोडप्याच्या नावानं कमीत कमी सरकारनं 25 लाख रुपये टाकले पाहिजे. की ते 25 लाख रुपये अशा हिशोबानं टाकले पाहिजे की 2 वर्ष जर त्यांच्या विवाहाला पूर्ण होत असतील, त्यांना एखादा अपत्य प्राप्ती होत असेल, तरच ते पैसे त्यांना एखाद्या उद्योगासाठी, व्यवसायासाठी, स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी युटिलाइज करता येतील, वापरता येतील, असं काहीतरी बंधन घातलं पाहिजे. दुसरीकडे जे काही आंतरजातीय विवाह म्हणजे गावखेड्यामध्ये जे काही 18 पगड जाती असतात, मग ज्याला आपण माळी, कुंभार, कुणबी, मराठी अशा ह्याच्या काही वेगवेगळ्या धनगर अशा जाती आहेत, तर या जातींमध्ये जर कुठे आंतरजातीय विवाह होत असेल तर त्यांना 20 लाख रुपये, 15 लाख रुपये दिले पाहिजे किंवा बदलत्या काळानुसार, महागाईनुसार या रकमेमध्ये वाढ केली पाहिजे. सरकारला द्यायला काही असं हे नाही, किंवा ती पैसे त्यांना परतफेडीच्या हिशोबाने दिली तरी ते लोक स्वीकारतील, त्याला प्रोत्साहन मिळेल. त्याच्यानंतर जे काही स्वजातीय वधूवर परिचय मेळावे आहेत तर त्याच्यासाठी मुलांना बेरोजगारी प्रचंड प्रमाणामध्ये वाढली आहे, हाताला काम नाही, मग गरीब कुटुंबातील असतील, शेतकरी कुटुंबातील असतील तर त्यांना कुठेतरी 5-10 लाख रुपयाची मदत सरकारनं दिली पाहिजे, वाटल्यास ती परतफेडीच्या हिशोबाने दिली पाहिजे. समाज म्हणून तुम्ही आम्ही काय करू शकतो, तर समाजामध्ये आज प्रत्येक गावखेड्यामध्ये मोठमोठे सप्ताह उभे राहतात, हरकत नाही, तो एक धार्मिक कार्यक्रम आहे, त्याला आमचा कुठलाही आक्षेप नाही. पण त्याच्यातच जर एक दिवस आपण 12 ते 4 वाजेपर्यंत वधूवर परिचय मेळावा आपले धार्मिक कार्यक्रम ॲज it is ठेवून जर घेतला तर काय हरकत आहे. वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एकत्र येतो, आपण त्या ठिकाणी विचारमंथन जर केलं एखाद्या मंदिरात बसून की आपल्याला स्वजातीय एखादा वधूवर परिचय मेळावा आयोजित करायचा, आंतरजातीय वधूवर परिचय मेळावा आयोजित करायचा, आपल्या समाजाकडून आपण त्या जोडप्याला काहीतरी भांडे देऊ, प्रोत्साहन देऊ. त्याच्यानंतर वर्षभरातून 6 महिन्यातून एखादं जर गाव पातळीवर जर आपण एखादं चर्चासत्र अवलंबून केलं की आपल्याकडची काही मुलं मुली आहेत का अशी की ज्याला प्रेम म्हणता तुम्ही, की लैंगिक आकर्षणातून कोणी कोणाच्या प्रेमात पडलं का, त्याचा आढावा घेतला पाहिजे, त्यांचं समुपदेशन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्यांचं काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मग हा जो काही भावनेचा भर असतो, जर एखाद्या आईवडिलांना, पालकांना ही गोष्ट जर मान्य नसेल की माझ्या मुलींना अमक्या जातीच्या मुलासोबत लग्न करू नये, मी म्हणेल त्याच ठिकाणी केलं पाहिजे, तर त्या मुलीचं किंवा त्या मुलाचं काउन्सिलिंग केल्याच्या नंतर किंवा त्याच्यावर काही 2-3 महिन्याचा कालावधी, 4-6 महिन्याचा कालावधी निघून गेल्याच्या नंतर कदाचित काळ हे कुठल्याही गोष्टीवर प्रभावी औषध असतं, तर तिच्या मानसिकतेमध्ये बदल पडू शकतो, हे पडू शकतो. म्हणजे कुठलाही जे काही असतो, भर असतो भावनेचा, तर तो तात्कालिक प्रासंगिक स्वरूपाचा असतो, तेवढ्या काळापुरता तो मर्यादित असतो. तो एकदा ओसरला की बऱ्याचदा आपण काय होतं की एखाद्याला दारूचं व्यसन असतं, त्याला संध्याकाळी दारू प्यायची सवय असते आणि 5 वाजले की बरोबर त्याच्या दारूच्या दुकानाकडे पाय ओढतात ना, अशाच वेळेस जर त्याला कोणीतरी जेवू घातलं, खाऊ घातलं, तर त्या दारूचा त्याला विसर पडतो, मग तो दारू पित नाही. त्याला दिली तरी त्याच्या पुढे मांडली तरी जेवण झाल्यावर दारूला हातही लावत नाही. अशा काही गोष्टी असतात. तसा हा एक भावनिक जो काही अतिरेक असतो, तर तो अतिरेक ओसरल्याच्या नंतर आपोआप हा भावनेचा भर कमी झाल्याच्या नंतर कदाचित जे काही एखादं दुष्कृत्य घडणारं असेल तर त्याच्यातून कदाचित तो कुटुंब किंवा दोन्ही कुटुंब वाचू शकतात असं आम्हाला वाटतं. तुमच्याकडे काही सूचना असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.